ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खात्यामध्ये 2 हप्त्यांचे 3000 रुपये जमा होतील, हा जो शब्द शिंदे साहेबांनी जो तमाम महाराष्ट्रातील बहिणींना दिला होता तो त्यांनी खरा करून
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस वंदन.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून लाडकी बहीण योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील तमाम पात्रताधारक बहिणींना दर महिना रुपये 1500 त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता की या योजनेअंतर्गत मिळणारे पैसे हे रक्षाबंधनच्या अगोदरच आमच्या लाडक्या बहिणीला मिळतील आणि तो शब्द त्यांनी प्रत्यक्षात खरा करून दाखवलाय आणि लाडक्या बहिणींच्या खात्यात रुपये 3000 जमा झाले असून डोंबिवलीच्या शिवसेना मध्यवर्ती शाखेत आज जल्लोष करण्यात आलाय. यावेळी राखी बांधून पेढे भरवत वाजत गाजत जल्लोष केलाय.
माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांनी ही योजना घोषित केली. त्यानंतर महिलांनी फॉर्म भरले आणि राखी पौर्णिमेपूर्वी मी सगळ्यांना हे मानधन देईन अशी जी घोषणा केली होती त्याप्रमाणेच राखी पौर्णिमेच्या पूर्वीच 3 दिवस अगोदर महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे मानधन 3000 रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. शिंदेसाहेब जे बोलतात ते करतात आणि करून दाखवतात, त्याची प्रचिती निश्चितपणे माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वांना आलेली आहे आणि त्यामुळेच डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण या विभागामध्ये महिलांच्या वतीने राखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर हा जल्लोष आनंद व्यक्त केला जात आहे. या ग्रामीण विभागामध्ये 21,768 महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. त्याचप्रमाणे डोंबिवली शहर या येथे 18,900 महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. उर्वरित महिलांना काही दिवसामध्ये निश्चितच त्याचा लाभ मिळणार आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.